साईज बघा, साईज. सर्ग कलेट सगळा.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
गर्दी बघा, गर्दी.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
एकच भाई आमचा धन्या भाई. व्ह्यू बघा, व्ह्यू एन्जॉय. नमस्कार मंडळी, मी रितेश मोरे, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, आज आपण आलोय पुन्हा एकदा मासेमारीचा ब्लॉग घेऊन. तर आज आपण करणार आहोत कलेट पापलेट मासेमारी. हे बघा, 100चे वर कलेट आहेत. हे बघा, पीस बघा. याचा आता लिलाव होईल, आपण तिथे जाऊ, याच्यावर पूर्णपणे लिलाव करू. आणि आपल्यासोबत तुम्ही बघू शकता धने आहे, अण्णा आहे, बास्के आहे आणि पाठी आहे तो दिसत नाही. लाईट घालव, लाईट घालव, दिसत नाही. होडीचा नाकवा आहे ते बघा, आणि इथं भास्के आहे. पूर्ण मंडळी आहे. आणि पहिला आपण तिथं लिलाव करू आणि नंतर डायरेक्ट आपण सरगा मासेमारी करण्यासाठी येऊ, पापलेट मासेमारी. तर मंडळी बघू शकता आपल्यासोबत आता अण्णा आहे, होडीचा नाकवा, आणि धान्य आहे. धान्य टोटल किती कलेट आहेत?
100 110 आहेत 2 दिवसाचे.
110 कलेट आहेत आणि 2 दिवसाचे आहेत ते. 2 दिवस आलते, 2 दिवसाचे पूर्ण कलेट आहेत. आणि आता कुठं ते लिलाव करतील?
गुलाबाला सुंदर.
कुलाब्याला सुसंडॉक असा आहे काहीतरी. आपण जाऊ आणि पूर्णपणे करू. आणि 2 दिवसात म्हणजे पहिल्या दिवशी किती भेटलेले तुला?
पहिल्या दिवशी मला होते 35,
35 होते पहिल्याच दिवशी धान्याला. आणि दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी होते 22.
22. 35 आणि 22 बेरीज करा तुम्ही टोटल. आणि आता आपण 3 वाजलेत रात्रीचे, आता 1 तासात पोहोचू आपण. 1 तासात पोहोचू ना आपण?
नाही, 15 मिनिट.
15 मिनिटात पोहोचू. धन्या बोलते 15 मिनिटात आता आपण पोहोचू. तर मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवीन सर्व काय. आणि बघू तिकडं काढायला भेटला ब्लॉग तिकडच्या मासलीचा तर नक्की तुम्हाला दाखवीन. कुलाब्याला आपण पोहोचलोय आता. बघा 4 वाजलेत आणि कालोखात नीट दिसत नसेल तुम्हाला, पण खूप साऱ्या होड्या लागल्यात आत्ताशीच 4 वाजल्यापासूनच, म्हणजे अगोदरपासून लागल्या असतील. आणि गर्दी बघा वरती, जाम गर्दी आहे. बघा गर्दी बघा सर्व. बघा मंडळी, पिसोरी कसलाच मोठा आहे बघा. आणि त्याच्या खालती पोपट मासा आहे ना.
पिसोऱ्या, पोपट, हरेल.
हरेल बिरेल आहेत.
तुझं पण घे, तुझं पण घे, तुझं पण घे, तुझं पण घे.
सोबत आहे आयला.
फोटो पण काढून ठेव.
हे अर्धे अर्धे करून आपण पिशवीत भरतो, कारण एकदाच लिलावाला दिलं तर काही नाही भेटत. अर्धे अर्धे देऊन ठेवायचं असतं लिलावाला. पहिली एक पिशवी टाकायची, त्याचा लिलाव करतील, नंतर दुसरी पिशवी टाकायची, त्याचा लिलाव करतील. मोठ्यांचा वेगळा, बारक्यांचा वेगळा असतो असा. आणि एकदाच लिलाव केला तर आपल्याला कमी भेटतं. हे बघा पिशवीन भरतात.
बस, चल बस, चल. मान मान मान. थांब, थांब, थांब. थोडं.
मोठं तीन तीनच भरतो ना.
हा, मोठं ते एकदम मोठं पण बारीक नाही.
हे बघा इकडं पण चहावाला आलाय बघा ना, दिसते काय चहावाला आलाय इथं पण. आम्ही पण घेता आहोत चहा तसा.
ताट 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 घ्या, चहा घ्या.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28, 28, 28, 29, 3000, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31.
तिथं काय झालं, खोदून ठेवले ते असं शेण टाकायची ना आणि कपड्याची गर्दी, हे घे तिकडे, घे इकडे. हा
पहिला लिलाव 3100 रुपयाला गेला.
25 25 25 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28. एक सारखे टाका, बारीक मोठे नको. काढ मारला.
बारीक
हा 2021 22 22 22 22 22 23 24 25 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, हे 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये.
2600.
हा 4041 41 42 42 42 42 42 43 43 44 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 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 44 44 44 44 44 44 रुपये, 44 रुपये, 44 44 44. तुला विचारलं 4000.
ही बघा मंडळी, साईज बघा. आणि सर्ग कलेट सगळा आहे.
13 13 13 बोला एक 14 14 14 14 14 14 100 बोलणार 14 14. हा बोला येणार 2000 रुपये 21 22 23 24 25 25 26 27 28 29 3000 3000 31 32 33 34 35 36 36
गर्दी बघा, गर्दी नुसती. आतमध्ये बसले असतील तर वेगळ्या, बाहेर बसले तर वेगळं. हे बघा लाईनशीट. इथं लिलाव चाललाय पूर्ण नॉनस्टॉप, नॉनस्टॉप लिलाव चाललाय. नाश्ता आणायला आलोय आपण, नाश्ता घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये तर आतमध्ये आहे, आतमध्ये पण आहे आणि बाहेर पण आहे. बाहेर पण बसलं आणि आतमध्ये पण आहे. आपण सध्या नाश्ता आणायला आलोय. नाश्ता बिष्टा घेतलाय आणि आपण चाललोय आता होडीजवळ. काय हे बघा हो इकडे आता गजरे बिजरे लावले मध्ये आणि डबल जसं आतमध्ये नाही त्याच्यासारखाच बाहेर पण आहे. आता आपण होडीजवळ चाललोय, जरा घाई आहे आपल्याला, कारण जाळं सुद्धा मारायचं आपल्याला अजून. आलो आपण होडीत आणि आता आपण चाललोय. आणि ठाण्यात आता आपल्यासोबत नाही आला, इथंच राहिलेला होडीत तो. आता आपण चाललोय, अजून आपल्याला जाळं मारायचं आहे. काय ठाण्याचा हा व्ह्यू बघा, व्ह्यू एन्जॉय असलाच वाटते बा. मला उभा राहा लागेल. खूप मोठा मार्केट आहे बघा, इथं पण भरलाय मार्केट. आणि आपण इकडे गेलतो आणि इथं ताज हॉटेल आणि गेटवे आहे बघा. चाललोय आता आपण आपले इकडे जाऊ आणि तिथं जाळं मारू. खूप चांगलं आहे, चांगलं आहे एकदम. तिथं लिलावाला फक्त गर्दी जास्त आहे, त्याच्यामुळे नीट ठेवता नाही येत. मावऱ्या एवढ्या पाय बी ठेवून जातात त्याच्यावर, ते नीट नाही ओळखत. आणि हा बघा आणि लिलावात जास्त पैसा भेटते एवढा नक्की आहे. करता होता आम्ही दरवेळी इथं आल्यावर आमचा दरवेळीचा अण्णा आपला उसल आणि पुरी भाजी. यस, पुरी भाजी हे पण तिथं करतात. अरे करा, चालू करा.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
चला आता आपण जालं मारायला सुरुवात केलंय. पहिला वावटा आपण टाकताव. जालं उडवायला आपण सुरुवात केलंय. गाडा टाकलेलं आहे एका ह्याच्यात डायरेक्ट आणि ह्यो याला देतोय, तो तिथनं उडवतोय. अजून दुसऱ्या पण होड्या आहेत. पाठी आहे. गाड्यांची मांडणी बघा कशी केली लाईनशी, म्हणजे नंतर गुंताला पण नको.
काय टाकून दे.
हे बघा, हे पण आपल्याच गावातली होडी आहे. जालं उडून झालेत आपली. टोटल आपलं 5 माग होतं आणि 3 जालांचा एक माग, असे आपले टोटल 5 माग होते, बरोबर ना? आता बघू आपण काय भेटेल आपल्याला आणि काय नाही. अर्धा तास थांबलोय आणि आता आपण जालं वरताव. हे बघा बावकी समोरच.
इधर आवर आवर आवर. पुढं लाव, पुढं लाव, गेअर कर पडलं. ए, थांब, थांब, दगड्या.
कलेट आहे बघ.
चला घे, चला घे. ना गेअर मध्ये आहे बघ वाटते. हो, घे, घे, पुढे घे, पुढे घे.
मध्ये ना.
नाही, थांब 2 मिनिटं थांब.
हो,
घे, घे, जरा. चला घे, आणि चालू कर.
एक माग झालाय वडून आणि एका मागात आपल्याला फक्त एकच कलेट आलाय.
अरे बोलतोय का एवढा फास्ट गेला? हा? घे, घे.
कलेट
अण्णा गेअर मध्ये आहे का बघ रे जरा. हा बघा.
इकडं हरेल आलाय. हरेल.
चला शिट्ट्या तो.
दोन लागला या मागात आपल्याला आणि एक हरेल लागलाय. चावला तर गेम ओव्हर डायरेक्ट.
गाणं काढतं.
हरेल हे बघा, दात बघा दात. कोलपी. आणि आता आपल्या धान्याचा माग आलाय. आता काय बोलायलाच नको.
निगुरू आलाय, निगुरू काला. चौथा माग घेतला आपण. काढ चल धन्या. जालांचा वेगवेगळा प्रकार असतो. शिट्टा बांधतांमध्ये तुटते तर. किती बोटे आहेत आई राख्या? किती बोटे? बोटी किती आहेत? 8. कलेट जावायला नको म्हणून जाली केली बघा. 4 किलो येईल ढोमा. ढोमा आलाय, आवारी आलाय, तिथं वडा आलाय. पाहिजे तर येत नाही. संपला. चार मार्क संपला ना आपला आणि लागलं ना चांगलं आहेत कलेट बिलेट. शेवटचा एक मार्क आहे आपला. तू कलेट काढ नुसतं, बाकीचा.
चालतं. टाक मग. चालतंय का म्हणजे?
बोट टाक, बोट टाक.
ते टाकून बघ ना.
शेवटचा मग हा. याच्यानंतर येऊ दे दोन तीन, तीन चार पाच सहा, पण जास्त येऊ दे. किती आले पाहिजे भास्क्या याच्यात? किती
येतील ते आपले.
येतील ते आपले.
50 बोल, 50 आले.
23.5.
अरे भाषेत मजा आलं का? 23.5 50 100 काढ.
खजिना नाही एवढा. पण दोन जास्त.
शिंगाली शिंगाला नवरा सारे. आला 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 आला, घे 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 जा.
दोन आहे.
हे घे, हे मोठा आहे.
ते आपलं या या.
साईज बघा, साईज खतरनाक साईज आहे. दोन आली एकटाच.
नवरा बायको ते नवरा बायको काय तुम्ही वाटत नाव नाही.
नवरा बायको आहे. <laughs> सगळे जाला आपले ओढून झालेत. याच्यात दोन लागलं होतं. कलेट लागलं असतं आपल्याला, कलेट बिलेट, पण आपण जरा लेट आलो कारण आपण तिकडे गेलतो म्हणून. नाही तर आपल्याला लागलं असतं 100%. थोडं आपण लेट आलो म्हणून. सुंदरी सुंदरी, ए सुंदरी सुंदरी. बासक्या हात ते बाबा, दोन हात हा, बासक्याचा मावल जाम Big size.
चले. आपल्याला जाम भेटला असता, पण तो रावशीवाल्याने वाट लावली तो आमचे.
लेट पण आलो ना आपण.
आणि आम्ही लेट आलो, मुंबईला गेलेलो कलेटा घेऊन.
तो आमचे लवकर येऊन त्यांनी पहिली मारली का?
हो, डबल पहिली पण काय आपली. जाऊ ते, आज त्याचा दिवस होता, उद्या आपला असेल. काय धन्यवादाला एकच भेटला फक्त आज, तीन भेटलं, तीन भेटलं कलेट. ते बघा दणकी साईज. एकच भाई आमचा धन्या भाई. आता आपण घरी चाललोय. तुम्हाला आता मी मावरा दाखवतोय, हा बघा.
आणि थांब म्हणा. तिथे शिंगाले भेटले आणि आपल्याला आणि हरेले काय इथं ही ढोमी आहे. तर मंडळी, आता आम्हाला सोडून गेलाय राख्या होडी लावायला आणि आता आम्ही चाललोय घरी, गावाखाली आलोय आम्ही. सो व्लॉग मी इथं एंड करतोय, भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.
चला, बाय बाय. आता नवीन कल्याणांचा परत ब्लॉग घेऊन येऊ.
नक्की येऊ.